नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये एक मोठा प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे काय, गाई हिटवर येत नाही आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहे की गाई हिटवर काय येत नाही ते आपल्या गोठ्यामधल्या. मित्रांनो, काय होतं की आपण गाई हिटवर नाही आलं तर काय करतो, डॉक्टरांकडून औषध सोडून घेतो, डॉक्टरांकडून पावडर लिहून घेतो, त्याचप्रमाणे काय करतो की इंजेक्शन देतो हिटवर यायसाठी. तर काय होतं मित्रांनो की प्रॉब्लेम तिथं नसतो, आपल्या गोठ्यामध्ये प्रॉब्लेम असतो, पण आपल्याला समजत नाही मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण तोच बघणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं की गाई जर हिटवर जर नाही आली तर गाई आपल्याला परवडतच नाही. म्हणजे काय होतं की गाई जर गाभण नाही राहिली तर गाई आपल्याला सांभाळणं परवडत नाही. त्या यामुळे काय होतं की आपल्याला दूध व्यवसाय तोट्यात जातो. तर मित्रांनो, काय होतं की प्रॉब्लेम कुठं असतो की प्रॉब्लेम असतो आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या वैरणींमध्ये असतो, खुराकामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. काय होतं की गाईचं जर व्यवस्थितपणे पोट नाही ना भरलं तर गाई ह्या तणावात जातात, गाई वसवस करतात खायला, गाई तणावात जातात, गाई खराब होतात, मसल्स लॉस होतात, फॅट लॉस होतात गाईचे. त्यामुळे काय होतं की गाईची पिशवी कमजोर पडते. आपण किती जरी बाहेरून पावडर चारली किंवा गाई हिटवरीचे इंजेक्शन दिलं ना, त्याचा काही उपयोग होत नाही मित्रांनो. का? कारण तुमच्या गाईचं ऑलरेडी वजन हे कमी झालेलं असतं आणि गाईचं जर वजन कमी झालेलं असलं, गाईच्या बरगड्या दिसतात, पाठीमागून हाडकं दिसतात, असं जर प्र-, प्रॉब्लेम जर गोठ्यामध्ये असेल ना तर तुम्ही किती औषध सोडा, गुरांना किती पावडरी चारा, किती कॅल्शियम द्या किंवा चांगल्या प्रकारची इंजेक्शन द्या, काही सुद्धा उपयोग होत नाही. तुमची गाय हिटवर येणार नाही. जरी आली तर तुमची गाय राहणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गायीला चांगल्या प्रकारचा खुराक द्यायचा आहे आणि पोट भरून वैरण द्यायची. सगळ्यात महत्त्वाचं वैरण चेंज पाहिजे, एकच प्रकारची वैरण, अ, नसून आहे की फक्त तुम्ही गिनी गवत किंवा हत्ती गवत जर तुमच्याकडे असेल गिनी गवत, अ, फक्त तेवढंच टाकायचं नाही, त्याला, अ, ऊस पाहिजे, वाडं पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो सुका चारा म्हणजे काय, आपल्याला कडवळ वगैरे असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मकवान, अ, हिरवं मका असेल तर सगळ्यात महत्त्वाचं चांगलं आहे मित्रांनो. असं वेगवेगळी जर वैरण जर मिक्स असेल ना कुट्टी करून मित्रांनो, तर तुमचे गायीला पोट भरून जर वैरण असेल ना, जास्त पावडरीची गरज पडत नाही दूध व्यवसायामध्ये. मी तुम्हाला सांगतो, जास्त पावडरीची गरज पडतच नाही. माझ्या गोट्यावर सुद्धा मित्रांनो हाच प्रॉब्लेम व्हायचा की गाईला वैरण कमी पडायची, पावडरी चारायचो पण काय व्हायचं की गाय हिटवर येत नव्हत्या. वैरणीचं प्रमाण जर वाढवलं आपण, गायींना प्रॉपर जर वैरण दिली ना मित्रांनो, खूप कमी पावडरीमध्ये गाई हिटवर येतात मित्रांनो. तुम्हाला जास्त, अ, औषधांचा वापर सुद्धा गोठ्यावरती करा-, करायची गरज पडत नाही. गाई आजारी सुद्धा पडत नाही त्या मित्रांनो. आता माझ्या गोठ्यावरच्या गाई आहेत ना, जास्त करून आजारी पण पडत नाही त्या, कारण पोट भरून जर वैरण असेल ना तर गाई ह्या तणावात नसतात, गाई एकदम फ्री राहतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या वैरणीमध्ये बदल करा, वैरण वाढवा मित्रांनो. गायींना वैरण ठेवली तर शेतकरी काय करतो की वैरण कमी टाकतो मित्रांनो. वैरण, वैरण पोट भरून आपल्या जनावरांना द्या, तुमच्या गोठ्यावरचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.